नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी मराठी प्रकरण दहावे रंगजादूचे पेटीमधले स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. हिरवे राघू कोठे उडत आहेत? उत्तर, हिरवे राघू निळ्या आभाळात उडत आहेत. आ. निर्झर कोठून व कसे वाहतात? उत्तर, निर्झर डोंगरातून खळखळ आवाज करत निर्मळपणे वाहतात. ई. चित्रातील भिंती कशा तयार होतात? उत्तर, नेमक्या चार रेषांमध्ये चित्रातील भिंती तयार होतात. ई. पाऊलवाटेवरून कोण येते? उत्तर, पाऊलवाटेवरून सखी सोबती येतात. प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. इंद्रधनुष्यातील रंगांना जादूच्या पेटीतील रंग असे का म्हटले आहे? उत्तर, इंद्रधनुष्यात सात रंग असतात. पावसाच्या थेंबामधून प्रकाश किरणे जातो तेव्हा त्या पांढऱ्या रंगातून अनुक्रमे तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा व जांभळा असे सात रंग उमटतात. पांढऱ्या रंगात लपलेला रंग हे सात असतात, म्हणजे ही जादू आहे. म्हणून इंद्रधनुष्यातील रंगांना जादूच्या पेटीतील रंग असे म्हटले आहे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. कवितेत दिलेल्या प्रत्येक रंगाच्या प्रत्येक पाच पाच गोष्टींची नावे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला प्रत्येक रंगाच्या पाच पाच गोष्टींची नावे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. आभाळ, आकाश, निर्झर, झरा, राघू, पोपट, घर, गृह, वेल, लता अशा पद्धतीने येथे समानार्थी शब्द लिहून दिलेले आहे. प्रश्न क्रमांक चार, तुम्हाला कोणत्या रंगाचे कपडे जास्त आवडतात, ते का आवडतात ते सांगा. उत्तर, आम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे जास्त आवडतात, कारण ते सोन्यासारखे चमकदार व आकर्षक वाटतात. तुम्हाला जो रंग आवडतो तो तुम्ही इथे लिहू शकता. प्रश्न क्रमांक सहा, तुमच्या स्वतःच्या घराचे चित्र काढा व घराचे वर्णन करणारी कविता लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे वर्णन करणारी कविता थोडक्यात लिहून दिलेली आहे. तुम्ही अशा स्वरूपाची कविता तयार करू शकता. खेळूया शब्दाशी. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे पुढील सर्व प्रश्नांची तुम्हाला व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. धन्यवाद.